परळी तालुक्यातील टोकवाडी परिसरामध्ये एका युवकाला अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आल्याचा प्रकार काल घडला होता. या प्रकरणानंतर सर्व स्तरातून संतापाच्या भावना व्यक्त करण्यात येत आहेत. या प्रकरणामध्ये सर्व स्तरातून चीड व्यक्त करण्यात येत असून या अमानुष मारहाणीचे व्हिडिओ व फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्यानंतर भावना संतप्त झाल्या आहेत. या प्रकरणी आता परळीतील काही नागरिकांनी एकत्र येत परळी पोलिसांना एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनात या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शिवराज दिवटे या नावाच्या युवकाला दहा ते पंधरा लोकांनी रिंगण करून मारहाण केली होती. अतिशय अमानुषपणे ही मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आल्यानंतर नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. आज परळी पोलीस ठाण्याला निवेदन सादर करत सोमवारी परळी बंदची हाक देण्यात आली आहे. या अमानुष मारहाण प्रकरणामध्ये आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी, त्याचबरोबर या आरोपीविरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. या अटक केलेल्या आरोपींना धिंड काढून लोकांसमोर आणावे, जेणेकरून कायद्याचा धाक नागरिकांवर निर्माण होईल, अशी मागणी करण्यात आली आहे. शिवराज दिवटे हा युवक जलालपूर येथील सप्ताहामध्ये जेवण करून आपल्या लिंबोटा या गावी जात असताना रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून त्याला उचलून नेण्यात आले. त्यानंतर टोकवाडी येथील डोंगरामध्ये झाडामध्ये नेऊन रिंगण करून दहा ते पंधरा लोकांनी त्याला मारहाण केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी शिवराज दिवटे याच्या जबाबावरून आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्याचबरोबर या प्रकरणातील सात आरोपींना पोलिसांनी ताब्यातही घेतले आहे. मात्र कठोर कारवाई करावी यासाठी हे निवेदन आज देण्यात आले आहे.